नमस्कार, मी प्रशांत केंदळे, नाशिकला असतो. चपराक प्रकाशन पुणे, अर्थातच माझ्या शेजारी बसलेले चपराकचे संपादक घनश्याम पाटील यांनी माझा पहिला गुलमोहराचं कुकू हा कविता संग्रह 2021मध्ये प्रकाशित केला. त्याच्या दोन आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि त्याला महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे पुरस्कारही मिळालेले आहेत. आज आपण सर्वजण 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी दिल्लीच्या प्रवासामध्ये आहोत. काल माननीय नामदार मंत्री महोदय उदयजी सावंत साहेब, मराठी भाषा विभागाचे मंत्री आदरणीय साहेबांनी ज्या कवितेला दाद दिली आणि खास करून रेकॉर्ड करायला सांगितली, ती कविता, मराठी भाषेविषयीची कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. माझी मराठी भाषा. माझी मराठी ही भाषा, तिच्या वेगळाल्या बोली. माझी मराठी ही भाषा, तिच्या वेगळाल्या बोली. तिच्या शब्दांमध्ये उंची आणि अर्थामध्ये खोली, तिच्या अर्थामध्ये खोली. माझ्या मराठी भाषेत महानुभाव प्रगटले, माझ्या मराठी भाषेत महानुभाव प्रगटले. ज्ञाना नामानी तुकोबा नाथ रामदास बोले, नाथ रामदास बोले. माझ्या मराठी भाषेत शिवराय गरजले, माझ्या मराठी भाषेत शिवराय गरजले. भल्या भल्यांना हो पाणी, भल्या भल्यांना हो पाणी, मावळ्यांनी पाजलेले, मावळ्यांनी पाजलेले. माझी मराठी ही भाषा लावण्यांनी नटलेली, माझी मराठी ही भाषा लावण्यांनी नटलेली. शाहिरांच्या आवाजाने छाती नभाची फाटली, छाती नभाची फाटली. माझ्या मराठी भाषेला लताशाचा ही स्वर, माझ्या मराठी भाषेला लताशाचा ही स्वर. फुले सयाजी शाहूंनी, फुले सयाजी शाहूंनी तिला नेले घरोघर, तिला नेले घरोघर. माझ्या मराठी भाषेने दिला घटना निर्माता, माझ्या मराठी भाषेने दिला घटना निर्माता. तख्त दिल्लीचे राखले, तख्त दिल्लीचे राखले, केले समृद्ध भारता, केले समृद्ध भारता. माझी मराठी ही भाषा करी घामाचीच पूजा, माझी मराठी ही भाषा करी घामाचीच पूजा. स्वाभिमानाची भाकरी राब राबे बळी राजा, राब राबे बळी राजा. माझ्या मराठी भाषेला नाही कुणाचीही भीती, माझ्या मराठी भाषेला नाही कुणाचीही भीती. जाळे अंतर जाळाचे तिची पसरली ख्याती, तिची पसरली ख्याती. जरी इंग्रजीचे रोप गेले इंग्रज लावून, जरी इंग्रजीचे रोप गेले इंग्रज राहून, आली रांगडी मराठी खेड्यापाड्यात फुलून, खेड्यापाड्यात फुलून. माझी मराठी ही भाषा अनुवादाने वाढावी, माझी मराठी ही भाषा अनुवादाने वाढावी. तिच्या साहित्याची छाप साऱ्या जगात पडावी, साऱ्या जगात पडावी. आणि शेवटी माझ्या मराठी भाषेत गीत गातो मी प्राणाचे. हे सगळं कशासाठी आहे? ही संमेलनं कशासाठी आहे? हा प्रवास कशासाठी आहे? तर माझ्या मराठी भाषेत गीत गातो मी प्राणाचे, माझ्या मराठी भाषेत गीत गातो मी प्राणाचे. जडो नाते जिव्हाळ्याचे, जडो नाते जिव्हाळ्याचे, मन दुखो ना कुणाचे, मन दुखो ना कुणाचे. माझी मराठी ही भाषा तिच्या लेकी भिन्न बोली, माझी मराठी ही भाषा तिच्या वेगळाल्या बोली. तिच्या शब्दांमध्ये उंची आणि अर्थामध्ये खोली, आणि अर्थामध्ये खोली. माझी मराठी ही भाषा, माझी मराठी ही भाषा. धन्यवाद.
वा, क्या बात. खूप सुंदर.